नमस्कार मित्रांनो, चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. जीवनातल्या घडामोडी आणि बरेच काही अनुभवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर कोणत्याही परिस्थितीमध्ये कठीण मार्ग असला, सुख दुःख असलं तरी आपण कसं करायचं, काय करायचं? माणसाला जीवनामध्ये दुःख तर आलंच पाहिजे. दुःख आल्याशिवाय सुखाचा पर्याय कळणार नाही आणि मार्ग बी कळणार नाही. तर आपण काय करणार आहात, कसं करणार आहात? आज करू, उद्या करू, नंतर करू, प्रयत्न तर करा. पण प्रयत्न नाही केलं तर यश बी भेटणार नाही ना. असं थोडंच आहे की आपली घरी बसून भेटणार आहे, अगर कोणत्या माध्यमातून भेटणार आहे. जीवनात संघर्ष करावंच लागेल. असं नाही की संघर्ष करावा लागणार नाही अगर काही नाही. प्रत्येकाचे वेगळी परेशानी आहे. प्रत्येक माणूस जीवनामध्ये अडचणीमध्ये आहे. प्रत्येकाला टेन्शन आहे, कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं टेन्शन आहे. असं नाही की त्याला टेन्शन नाही अगर काही नाही. अगर तो हे करीत नाही, माध्यम हुडकीत नाही, आज करू नंतर करू, पण प्रयत्न करणार नाही तो. तो कितीही झालं तरी प्रयत्न करीत नाही, काही नाही काही नाही. तो म्हणतो आहेत वडील, बघू नंतर कसं करायचं, रस्ता सापडत नाही. त्याच्यानंतर काय करणार? काहीच नाही. पण आपल्याला काय करायचं ते आपण जर ठरवलं तर जीवनात नक्की सक्सेस होतो. पण प्रयत्न जर नाही केले तर काहीच भेटत नाही. प्रयत्न करावंच लागतात. काही गोष्टी अशा आहेत की आपण जवळजवळ जातो, शिखराच्या जवळजवळ जातो आणि तिथून माघारी येतो. ते माणसाला वाटतंय ना, आपण केलं तरी पण आपण तिथं जाऊ, नाही केलं तरी तिथं जाऊ. पण एकदा पुढं पाऊल टाकलं तर मागं घ्यायचं नाही कधी. जीवनात जर सक्सेस व्हायचं असेल तर पुढं टाकलेलं पाऊल मागं कधीच घ्यायचं नाही. जीवनात 101% सक्सेस होतो. मागं फिरून बघायचं नाही की बाबा पुढं काय जे होईल ते होईल. जे होणार आहे ते चांगल्यासाठीच होणार आहे, जे नाही होणार आहे ते बी चांगल्यासाठीच होणार आहे. त्याच्यानंतर कशाचं टेन्शन घेत बसताय? आणि टेन्शन घेऊन काय भेटणार आहे? चिंता आणि चिता, चिता चिंते समान आहे.
टेन्शन घेऊन काहीच होणार नाही. मार्ग शोधावंच लागेल. मार्ग शोधला तर पुढं काहीतरी भेटेल, नाही शोधला तर आहेत गरिबीतच आहेत, गरिबीतच जाणार. असं नाही की आपल्याला पण एक जिद्द ठेवायची मनात की आपल्याला काहीतरी करायचं आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे, तर माणूस पुढं जातो, नाही तर असा जात नाही मोरे. आपले ते काही माणसं अशी आहेत की ते लय मोठे आहेत, पैशानं मोठे आहेत, आपण म्हणतो खूप मोठे आहेत ते, आपण बी होऊ शकतो मोठं, पण जिद्द आणि चिकाटी लागते जवळ. खूप मोठं होतं, त्यांच्यापेक्षा मोठं व्हाय येते. असं नाही की मोठं व्हाय येत नाही अगर नाही असं, ते काय असेच मोठे झाले का? नुसतं शेतात अगर दुसरीकडे कष्ट करून, नुसतं कष्ट करून काय होत नाही, काहीच होत नाही. नुसत्या कष्टानं काय होत नाही. त्याला काहीतरी दिमाग चलवून काहीतरी हे करूनच पैसा कमवावा लागतो. काही लोक म्हणतात माझ्याकडे पैसे नाहीत, आता नो बिझनेस करायचा आहे, पैसे नाहीत, हे करायचे आहे, पैसे नाहीत, करायचं काय? प्रयत्न तरी करा, दोघा तिघाला मागून बघा काय होते काय नाही. प्रयत्न करायला काय हरकत आहे, आपल्याला हे करायचे. पण ज्याचे पैसे घेतले त्याचे परत द्यायची आपली ताकद ठेवा, त्याच्यानंतरच कळेल आपल्याला काय होणार आहे काय नाही. नाही तर घेतले त्याचे बी घेतले, त्याचे बी कार्यक्रम राबविला, तर तसं करू नका कोणाचं काही. जर कोणाचं तसं करीत असला तर मग काय उपयोगाचं आहे, काहीच उपयोगाचं नाही तसं. कोणाची बी चांगली करण्याची भावना ठेवा, त्याच्यातूनच आपले होते. 10 जणांचं चांगलं करा, त्याच्यातून आपलं चांगलं होणार आहे. आपले देव देऊन बघतोय आपल्याला की आपल्याली आपल्या खिशात किती आहे. 10 रुपये, मी काय म्हणतो, आपल्याकडे जर 100 रुपये असले तर 10 रुपये त्याला द्या की त्याची मदत करा. देव आपल्याला कुठे बी देईल. मानला तर देव आहे, नाही तर नाही. शेवटी आपलं तर काय, प्रारब्ध खराब असलं तर हे चांगलं आहे, शेवट चांगला आहे म्हणायचं. शेवट खराब असला तर प्रारब्ध चांगलं आहे. तर दोन्ही बी नसेल तर मग काय त्याच्यात काय विलाज बी नाही, त्याचा कर्माचा दोष आहे म्हणायचे. पण आपण जर त्याच्यातच हे करीत नसला तर काय उपयोगाचं नाही ते. काय करायचे काय नाही ते आपल्याला आपल्याला ठरवावं लागेल ना. जिंदगीमध्ये जर मोहरे जायचं असलं तर जिद्द पाहिजे, आणि जिद्द जर असेल ना तर शून्यातून वर पुढं जात आहे.
माणसात जिद्द जर नसेल तो काहीच करू शकणार नाही. असे काय कित्येक पोरं ते बापाच्या जीवावर उड्या हाणतात. ज्यावेळेस त्यांना ठेस लागते का, ज्यावेळेस बापाची रिटायरमेंट होते, अगर तिचं लग्न होते, त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते की आपण काय करणार आहेत आता. रोजचे भांडणं, रोजचे तडणं, रोजचेच घडामोडी. पण त्याच्यासाठी आधीच जर सुधारलं तर आपण 40 ते 45 ते 50 वर्ष एक रेंज आहे आपल्या शरीराची. त्याच्यानंतर आपल्याच्या नाही कमी होणार. आपण कितीही म्हणलं की आपले कमी होणार आहे, शरीरच साथ देत नाही तर कमी होणार कुठली? मेन मुद्दा ते आहे ना. जर शरीरच साथ देत नसेल तर करणार काय आहे तो? शरीरानं साथ बी दिली पाहिजे, आपण काय आहे ती मनानं केलं बी पाहिजे. नाही तर केलं तर काय होणार आहे? आज करू, उद्या करू, मग करू, पुन्हा करू. बहुतेक सारे भरपूर लोक आहेत असे की आज करू, उद्या करू, कामाचा आळस, काम काय करायचं ते बी माहीत नाही, करावं काय ते बी काय माहीत, असे मोकार हिंडतात. पण आपल्याला काय करायचे ते आपण ठरवायला पाहिजे की आपण काय करणार आहोत, आपल्याला काय करायचे, नियोजन कोणतं करायचे. नुसतं कष्ट कष्ट करायचं, नियोजनच नाही केल्यावर काहीच उपयोग नाही त्याचा. कोणत्या गोष्टीमध्ये हे करायचे ते बी माहीत नाही, करणार काय आहेत? जिंदगीमध्ये पुढं जर जायचं असेल तर मेन गोष्ट जिद्द पाहिजे. जिद्द असेल तर चिकाटी पाहिजे की हे मला भेटलंच पाहिजे. आणि चिकाटी बी नसेल आणि जिद्द बी नसेल तर तो आहे त्याच ठिकाणी राहणार आहे, तो काय पुढं जाणार नाही अगर काय नाही. कुठंही गेलं तर कष्ट थोडं तर करावंच लागेल, प्रयत्न तर करावंच लागतं. फक्त मार्ग मार्ग शोधावा लागेल. पहिली गोष्ट, मार्ग जर नाही शोधला तुम्ही तर जिंदगीमध्ये प्रयत्नाला बी हे नाही आणि जिद्दीला बी हे नाही. कोणत्या मार्गाने चालायचे, काट्याचे चालायचे का चिखल्याचे चालायचे का सरळ चांगल्या वाटाने चालायचे, हे आपल्या आपल्या याच्यावर डिपेंड आहे. पण आपण हेच करीत नसेल तर काय उपयोगाचं आहे? सगळंच आहे आपल्याकडे तर करण्याची इच्छा नाही, आणि ज्याच्याकडे करण्याची इच्छा आहे त्याच्याकडे काहीच नाही. तो म्हणतो पैसा नाही. जिंदगीमध्ये जरूर हे करा, प्रयत्न करा, मार्ग शोधा, काय ते करण्याची जिद्द ठेवा.
जर जिद्द नसेल तर काहीच होणार नाही. आणि प्रयत्न नसेल आणि जिद्द नसेल, चिकाटी नसेल तर त्यातूनही काही माणूस सहसा करून हे होत नाही. प्रयत्न खूप महत्त्वाचे आहेत. अडचणी कुणाला नाहीत, प्रत्येक माणसाला अडचण आहे. कुणाच्या बी घरी जाऊन बघा, अगर कुणाला मित्राला विचारा, तो बी त्याचीच अडचण सांगतोय. तुम्ही त्याची त्याला सांगायची, ते तुम्हाला सांगतोय. असं नाही की कुणाला अडचण नाही अगर काही नाही. जिंदगीमध्ये खूप जणांना अडचण आहेत, खूप जणांना हे आहे. आपले पोर काय 18 ते 25च्या वयोगटातले तर काय आहे, कॉलेज पोरी काय आहे दुसरं? बघू म्हणते, बघू, आज करू, उद्या करू, पुन्हा करू, नंतर करू, 10 दिवसानं करू, महिन्यानं करू, तोवर वेळ निघून जाते. ध्येय गाठायचं कुठं हेच पोराला माहीत नाही अजून, तर गाठणार कुठं आहे? काही उदाहरणं आहेत अशी की 20-25 वर्षापर्यंत सक्सेस झालेत. 25 वर्षामध्ये चांगली नोकरी लागली, कारण त्यांनी जी आपली जिद्द होती त्या जिद्दीला धरूनच पुढं मार्ग शोधला. असं नाही की त्यांनी काही केलं केलं असेल, खूप काही केलं असेल अगर हे असेल, पण स्वतःच्या स्वतःच्या पायानं जे गरीब परिस्थितीतून वरी आले तेच मोहरे येत आता. आणि जे म्हणतात हाय माझ्या बापानं कमवून ठेवले, ते आता मागच आहेत. कुठं आहेत ते तरी? ते पण आपल्या ठिकाणी आहेत. यो व्हिडिओ आवडला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनच व्हिडिओ बनवतोय मी. कोणाला राग आला माफ करा. कोणाच्या भावना आणि हे दुखवायचं माझं काही हे नव्हतं, जरी दुखवले असले तरी माफ करा. धन्यवाद.